गुड आफ्टरनून मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं मित्रांनो J K seven five nine eight या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर अ, मित्रांनो, आज वार आहे रविवार आणि तारीख आहे अठरा अठरा एक दोन हजार सव्वीस आणि आता टाईम झाला आहे मित्रांनो, चार वाजलेत. चारला चार वाजायला पाच मिनटं कमी आहेत. आपण आता लॉग इन झालो आहे Olaमध्ये आणि उबरमध्ये पण. Olaमध्ये पण आपण रिचार्ज केला आहे, एकशे सहा तासाचा रिचार्ज मारला मित्रांनो एकशे नऊ रुपयाचा. आणि उबरची अजून काही ट्रिप आली नाही. तर आपण आता अ, बघूया अ, कोणती एखादी ट्रिप मिळते. तर तुम्ही बघितलं असेल मित्रांनो, अ, गेल्या रविवारी आपण पर्सनल बुकिंग होती आपली अ, ह्याची पाली खंडोबा आणि अ, म मांढरदेवी यात्रेची. तर ती बुकिंग आपण कंप्लीट केली आणि आपण अ, कालचं त्या गेल्या रविवारचा दिवस मस्त झाला. तर तुम्ही जर बघितलं नसेल तर आपल्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ बघू शकता, J K seven five nine eight या मराठी या चॅनलवर. आणि तर अ, अशा प्रकारे का गेल्या रविवारी आपलं मस्त काम झालेलं, आठ साडेआठ हजार रुपये आपले प्रायव्हेट बुकिंगचे पैसे झालेले. तर ह्या रविवारी जर आपण आराम केला, कारण खूप दिवस झाला आपला आरामच भेटला नव्हता, म्हणून आपण सकाळपासून जरा आराम केला. आणि आता अ, तीन वाजता आपण निघलो आहे, साडेतीन वाजता. सी एन जी वगैरे कालच भरून ठेवलेलं आहे. तर अ, आता आपण चालू केलं आहे आणि बघूया कोणत्या. आणि जे तुम्ही जर आपल्या चॅनलवर मित्रांनो नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या चॅनलवर नवीन नवीन video Ola Uber related video बघायला भेट मिळतील. तर अ, अशा पद्धतीने मित्रांनो आता आपण निघतोय. अं, कळंबोलीतच आहे सध्या. अं, गाडी गा- बाहेर लावली गेटच्या तिथं, तिथूनच बनवतो व्हिडिओ. तर बघूया आपल्याला कोणती एखादी ट्रिप मिळते अं, देतो तुम्हाला अपडेट मी. तर अ, मित्रांनो आता आपण आलो आहे जस्ट जासई, जासईच्या पुढे म्हणजे उलव्यातूनच, उलव्याचीच आहे, उलव्याचाच एरिया येतोय, पण जासई साईडला आहे. एक अ, इथे यार्ड आहे, इथे इथे आतमध्ये कस्टमर सोडले, ड्रायव्हर होते तीन चार, त्यांना सोडले आपण. आता सोळा किलोमीटरचे आपल्याला तीनशे त्रेसष्ट रुपये दाख तीनशे पंचा त्रे तीनशे त्रेसष्ट कस्टमरचं बिल झालं आहे आणि आपल्याला दिले तीनशे पंचावन्न रुपये सोळा किलोमीटरचे. तर उलव्या कळंबोलीवरून आपल्याला ट्रिप लागलेली. आपण थांबलो जस्ट आणि लगेच पाच मिनिटात आपल्याला ट्रिप आली. दीड किलोमीटरचा पिकअप होता आणि सोळा किलोमीटरचा ड्रॉप, तीनशे पंचावन्न रुपये Olaची ट्रिप होती एक्सेलची. तर आता कस्टमरला ड्रॉप केलं आहे. आता मला वाटतं इथून तर काय लागणार नाही आपल्याला, उलवा इथून जवळ आहे दोन किलोमीटर. तर आपण आता उलव्याला जाऊ आणि बघूया कोणती एखादी ट्रिप उलव्यातून पडते आपल्याला. आता इथून उबर पण चालू करतो आणि मग दोन्हीमधून कुठली भेटेल ती, कारण आपण रिचार्ज केला होता Olaचा. तर तीनशे पंचावन्न रुपयाचं एक ट्रिप कंप्लीट झाली आपली. आता अर्धा तास लागला मला, अठ्ठावीस मिनटं लागली ट्रिपला कंप्लीट व्हायला. तर आता जस्ट क कस्टमरला ड्रॉप करून आता आपण जातोय उलव्याकडे.
तर मित्रांनो <clears throat> थांबलो आहे आपण आता उलव्यामध्ये. बघू शकता आता इथे काय ट्रिप तर वाजत नाही. एक ट्रिप Olaमध्ये आलेली सीवूडची, पण ती काय हाताला लागली नाही आपल्या. उबर तर चालू केलं आहे पण काय वाजत नाही. अर्धा तास झाला आपण वेट करतोय उलव्यामध्ये. मला वाटतं आज ट्रिपा थोड्या कमी दिसत आहेत, पण तरी पण ठीक आहे, चला बघूया आता काय. काम तर करायला आलो आहे आपण, करायचं तर आहे. ट्रिपा लागल्या पाहिजेत. Olaची एक आलेली पण ती काय लागली नाही हाताला. उबरचं तर काय अजून वाजलंच नाही. बघूया आता एखादी किती अजून वेट करायला होतं आपल्याला Ola किंवा उबेर. एकच ट्रिप कंप्लीट झाली आपली, ती कळंबोलीतून जासईची घेऊन आलेलो. आणि त्याच्यानंतर आता इथं उलव्यात येऊन थांबलो आहे. इथं चहा पिलो थोडा, येवले अमृततुल्य मस्त चहा असतो, त्यामुळे आता चहा पिलो आहे आणि बसलो आहे आता गाडीमध्ये ट्रिपची वाट बघत. तर आप बघूया आता एखादी. आणि आपल्याला वाशीला पण एक काम आहे मित्रांनो, वाशीची ट्रिप लागली तर ना मस्त काम होईल. कारण काय मला ॲक्सेसरीज बसवायचे आहेत. ॲक्सेसरीज म्हणजे ॲक्सेसरीज नाही पण जे पडदे असतात ना ब्लॅक कलरचे, ते गाडीला बसवायचे आहेत. तर ते बसवण्यासाठी मी जाणार आहे, पण आता वाशीची ट्रिपची वाट बघतो. एखादी वाशीला ट्रिप भेटली ना तर जाऊन मी ते तेवढे पडदे बसवून येईन, कारण मी बघून आलो एक ठिकाणी. तर जर मी गेलो आणि बसवायचे जर डन झाले तर तुम्हाला मी व्हिडिओ शूट करेन, दाखवेन काय रेट आहे काय कसा वगैरे तुम्हाला दाखवेन त्याच्यामध्ये. तर ठीक आहे मित्रांनो, बघतो आता एखादी कोणती एखादी ट्रिप भेटते आणि देतो अपडेट तुम्हाला. तर मित्रांनो आलो आहे आपण आता बेलापूर स्टेशनला. कस्टमरला ड्रॉप केलं आहे बेलापूर स्टेशन. उलवेतून बेलापूर स्टेशन ट्रिप होती. एखादी ट्रिप वाजतच नव्हती. एक आली बेलापूर स्टेशन छोटीशी पाच किलोमीटरची, मग घेतली, ॲक्सेप्ट केली, कस्टमरला ड्रॉप केलं आहे. आता थांबलो इथे, बघूया बेलापूरमधून आता एखादी कोणती एक आलेली चालू ट्रिपमध्येच ॲक्सेप्ट पण केलेली, पण ते कस्टमरने मी पोचेपर्यंत कॅन्सल केली. तर ठीक आहे, बघूया आता इथून एखादी चांगली ट्रिप कोणती वाजते आणि देतो तुम्हाला अपडेट मग. तर मित्रांनो आपण आता वाशीमध्ये, तुम्हाला जसं बोललो होतो तसं मी मला ते कार ॲक्सेसरीज म्हणजे पडदे बसवायचे होते, कारण खूप दिवस झाले आणि आता उन्हाळा पण येतो आहे, त्याच्यामुळे ते पडदे गरजेचे आहेत. कारण काय होतं आहे, गाडी आपण कुठं बाहेर वगैरे गेलो, गा कस्टमर किंवा साहेब बसले तर गाडीमध्ये ते ऊन खूप लागतं, ते ए सीचा पण फायदा होत नाही, त्याच्यामुळे ते पडदे हे चांगलं आहे.
तर अशा पद्धतीने मित्रांनो आलोय आपण ना पडदे बसवायला. खूप वेळ झाला आपण तिथं होतो, त्याच्यामुळे आपल्याला उलव्यामध्ये तुम्हाला मी हे दिली होती, बेलापूरमध्ये बेलापूर स्टेशनला ड्रॉप केला. त्याच्यानंतर आपल्याला परत उलव्याची एक ट्रिप लागली, उलव्याला गेलो आणि उलव्यानंतर परत आपण पावण्याची एक ट्रिप लागली आणि असं करत करत आपण कोपरखैरण्यावरून आता वाशीला आलोय. पडदे बसवायचे आहेत, त्या पडद्यासाठी आलोय. बघूया आता इथं तुम्हाला दाखवतो किती रेट वगैरे काय आहे, आपल्याला परवडले का नाही, तुम्ही देतो अपडेट तुम्हाला.
हे बघा मित्रांनो, आता इथं आपण गाडी लावली आहे पडदे बसवण्यासाठी आणि सध्या पडदे बसवण्याचं काम चालू आहे. तर मी आहे, तुम्ही बघत राहा कसं कसं बसवतात काय ते.
बराबर करो एडजस्ट,
एकदम परफेक्ट लगेगा.
आगे पीछे मत नहीं होना चाहिए. तुम्हारा तो रोज का काम है.
क्या हुआ?
वो लगा बोला. हाँ तो जाओ.
हे ते अशा पद्धतीनं बसवत होते पडदे. मी उभा राहिलो होतो, फक्त जस्ट शूटिंग करत होतो की बाबा कसे काय म्हणजे काम कसं करतायत काय मला बघायचं होतं. पहिल्यांदाच असं पडद्याचं वगैरे, कारण एवढं आठ नऊ वर्ष आपण काम केले गाड्या, माझ्या डिझायर होती, दुसरी गाडी होती, त्यावेळेला पण आपण कधी असे पडदे वगैरे बसवले नाही, पहिल्यांदाच बसवत होतो इर्टिगाला.
क्या हो?
कारण ते कसं जरा कंपनीमध्ये आपण गाडी चालवतो त्यामुळे साहेबांना वगैरे ते गरज होती ती, ते ऊन वगैरे लागायचं. कारण कसं आहे, जर ऊन जर लागलं ना तर ए सी ठेवली तरी काय फाय फुल ए सी करायला लागायची, तरी ते त्यांना हे व्हायचं. मग पडदे नाही तर थोडाफार जर उन्हाचा इफेक्ट कमी झाला, आतमध्ये थंड वातावरण राहील, म्हणून आपण पडदे बसवायचा निर्णय घेतला. तर ते काम करत होते, ते बसवत होते. एक अर्धा एक तास गेला आपला त्याच्यामध्ये. मी जस्ट थोडं थोडं शूटिंग तुम्हाला दाखवलं. अशा पद्धतीने एका साईड लेफ्ट साईडचा आपला पडदा बसवलेला आहे. मी जस्ट चेक करत होतो, म्हणलं व्यवस्थित आहेत का नाही, कारण एखादं हुक आपण इथं बसवताना कधी व्यवस्थित जर नाही बसवलं, व्यवस्थित बसतंय का नाही, मी फक्त हे चेक करण्यासाठी मी ते चेक करत होतो.
ये निकलेगा नहीं ना?
त्यामुळे ते मी हे बघितलं, हुक वगैरे व्यवस्थित बघितलं, फिटिंग बिटिंग काय कसं.
आणि ते मित्रांनो लॉक असतात, ते लॉक बसवणं गरजेचं आहे, कारण ज्यावेळा पडदे बसवतो आपण ते ज्यावेळा ते हां हे पडदे ज्यावेळा आपण त्याच्यात ॲड करतो ते पडदा पूर्ण बसवल्यानंतर तिथे लॉक असतं, त्या लॉक केलं पाहिजे. तर ते लॉक नाही केलं तर ते पडदे निघतात बाहेर, म्हणून ते लॉक तुम्हाला दाखवलं.
तर मित्रांनो अशा पद्धतीनं आपण पडदे बसवलेले आहेत. तुम्हाला आता संध्याकाळचं एवढं दिसणार नाहीत, पण उद्या सकाळी मी दाखवतो एक छोटासा व्हिडिओ. आणि आपण लाईट पण बसवलेली मित्रांनो, जी लाईट होती ना ती येलो होती, एकदम एवढा प्रकाश त्याचा पडत नव्हता. मग ही व्हाईट कलरची लाईट आहे बसवली. मी तुम्हाला बिल टाकतो त्याचं. सिद्धिविनायक कार डेकोरेट म्हणून आहे, सेक्टर एकोणीसला आहे. सेक्टर एकोणीसला सिद्धिविनायक कार सिग्नलच्या जस्ट बाजूलाच आहे दुकान. व्यवस्थित रेट लावला, बॉसचे पडदे आपण बसवलेले आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण आता निघूया. मी इथं बिल टाकतो, बिलचा स्क्रीनशॉट टाकतो तुम्हाला किती वगैरे बसले. मला जरा कमेंटमध्ये सांगा की आपल्याला स्वस्त बसले का महाग बसले, एवढंच. बाकी काय आपल्याला दुसरी आयडिया नव्हती त्याच्यातली. खूप दिवस झालं बसवायचे बसवायचे चाललं होतं म्हणून ते आता बसवून टाकले. आणि आपला पाच ट्रिप आपण Olaमध्ये कंप्लीट केलेत, बाराशे रुपये झाले. आता इथून बघूया, आता एक ट्रिप घेऊन जायचं आपल्याला कळंबोलीला, एक पंधराशे सोळाशे रुपयेपर्यंत धंदा होईल. आणि आपलं मेन काम म्हणजे आज पडद्याचं झालं आहे. तर अशा पद्धतीने ठीक आहे मित्रांनो, देतो अपडेट तुम्हाला आता घरी गेल्यानंतर.
मित्रांनो अशा पद्धतीनं आपण हे तुम्हाला पडदे दाखवतोय मी. सकाळी हा व्हिडिओ शूट केला आहे, रात्रीचा व्हिडिओ नाही. तर हे बघा हा पुढचा पडदा पडदा व्यवस्थित अगं स्लायडिंग वगैरे कापड. आणि जरी आपण मला वाटतं ड्रायव्हर साईडचं तर गरजेचंच नाही, ड्रायव्हर साईडचंही मी बंदच करून ठेवणार आहे, कारण ड्रायव्हर साईडला आपल्याला गरजच नाही ज्याची. आणि हे बघा हा मागचा एकदम फिनिशिंग वगैरे बघ तुम्ही बघू शकता कसं ते एकदम प्रॉपर कसं काम झालं आहे, एकदम पडद्याला कुठे घडी नाही काय नाही, एकदम व्यवस्थित. आणि ज्यावेळेला आपल्याला नको आहे त्यावेळेला ते आपण मागे करून ठेवतो. शक्यतो याची पोलीस फाईन मारतात, मला काय आयडिया नाही, म्हणजे आज आपण तर काय कधी बसवलं नव्हतं. जर कोणी बसवलं असेल आणि कोणाला जर फाईन वगैरे पडली असेल तर प्लीज कमेंटमध्ये सांगा याची फाईन बसते का.
तर आपण तर बसवलेच, आता बघू पुढच्या पुढे ज्यावेळेला लागेल त्यावेळेला फाईन बोलली तर काढून टाकायचे, असं काही एवढे हे नाही. आणि हे बघा मागच्या साईडला पण जे दोन आहेत, कारण इर्टिकाच आहे ना तीन, राईट साईडला तीन आणि लेफ्ट साईडला तीन, असे सहा पडदे बसवावे लागतात. आणि बाकी तुम्ही बघितलं तर बाकीच्या गाड्यांमध्ये तसं नाही, फक्त फ्रंट दोन आणि बॅक दोन असं दोनच असतात, चारच असतात. याचे सहा पडदे असल्यामुळे याचा रेट सत्तावीसशे रुपये जास्त बसला आपल्याला. आणि अशा पद्धतीने बघा हे राईट लेफ्ट साईडचा आहे मागचा दरवाजा, फिनिशिंग बिनिशिंग वगैरे मी सगळे ॲक्च्युली तसे बंद करून ठेवले, कारण ज्यावेळेला ज्याला गरज आहे ऊन लागतं आहे तोच यूज करेल, नाहीतर आपल्या असे मागे लावूनच ठेवायचे. आणि गाडीला लुक पण छान दिसतो याच्यामुळे, गाडी एकदम पॉश वाटते प्रॉपर. आणि अशा पद्धतीने बघा मी हे बसवलं आहे. आणि <clears throat> हा मागचा आहे, तुम्हाला सगळं दाखवतो टोटल. परत पुढचा लेफ्ट साईडचा पण आहे, तो पण तुम्हाला दाखवतो. हा बघा पुढचा लेफ्ट साईडचा, हा पण मी बंदच करून ठेवला आहे, ज्याला गरज आहे तो तो लावू शकतो. आणि बघा तुम्ही हे अशा पद्धतीने आपण सत्तावीसशे रुपयेमध्ये पडदे बसवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण पडद्याचं काम केलं. सकाळी रात्री व्हिडिओ दिसला नाही म्हणून मी आम्हाला आता शूट करावा लागला. आणि आता शूट करून मी इथं तुम्हाला हे दाखवलं आहे कशी क्लिअरिटी वगैरे आणि दिसायला विसायला कसे दिसतात, एक नंबर झालं आहे तसं. आणि तर ठीक आहे मित्रांनो, बघा तुम्ही व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तो टोटल मी तो याचं बिल वगैरे त्याचा स्क्रीनशॉट पण तिथे टाकणार आहे, ते तुम्हाला भेटेल. धन्यवाद.
तर मित्रांनो आलो आपण आता घरी. काय झालं वाशीला था तुम्हाला बोललो साडेनऊला अपडेट दिला आपण, ते पडदे वगैरे बसवले आणि त्याच्यानंतर आपलं बुकिंग बघितलं, एक पंधरा वीस मिनटं आपला रिचार्ज राहिला होता. म्हटलं एखादी बुकिंग भेटेल, पण काय बुकिंग काय भेटली नाही. मग एम टी आलो, भूक लागलेली, जेवण करायचं होतं, त्याच्यामुळं आपण लवकर आलो घरी. तर अशा पद्धतीनं आपला आजचा दिवस कंप्लीट झाला आहे. आज तसा मी आरामच केला आहे, कामाचा कंटाळाच झाला आहे थोडासा, कारण निघालोच दुपारी तीन वाजता आणि त्याच्यानंतर बुकिंग पण थोड्या कमी होत्या. मी ओबरचे काय बुकिंग वाजलीच नाही आणि वाजल्या एक दोन, पण ते दुसऱ्या कुठल्या त्यामुळे मी ॲक्सेप्ट नाही केल्या. आणि ओलाचा रिचार्ज केला त्यामुळे ओलाच्याच पाच बुकिंग कंप्लीट केल्या आहेत, अशामुळे बाराशे रुपये ओलामध्ये काम झालं आहे आपलं. आणि महत्त्वाचं म्हणजे आज पडद्याचं काम झालं आहे आपल्याला, खूप दिवसापासून बाकी होते पडदे बसवायचे, तर मी एक छोटीशी रील टाकीन पडद्यावरची. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आता एंड करतो. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असंच नवीन नवीन व्हिडिओसाठी तुम्ही <clears throat> तुम्हाला प्रत्येक रविवारी वगैरे प्रत्येक आठवड्यामध्ये आपला एक व्हिडिओ येत जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, आता व्हिडिओ इथे एंड करतो. गुड नाईट, शुभरात्री, श्री स्वामी समर्थ.